आज अमळनेर शहरामध्ये आम्हाला माले सरांचं पण खूप चांगलं सहकार्य असतं. त्यांची पण पंचवीस तीस वर्षापासूनची तपश्चर्या आहे पत्रकारितेमध्ये. त्यामुळे एक चांगलं काम करण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न आहे. मी छात्र भारतीचा राज्याचा अध्यक्ष होतो, ज्युनियर कॉलेज संघटनेचा राज्याचा अध्यक्ष होतो आणि त्यामुळे संघटन बांधणी कशा पद्धतीने करायची याच्या काही गोष्टी मी एक दोन गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. पद मिळालं म्हणजे अधिकार मिळाले, पण जबाबदारी पण मिळाली आणि जबाबदारीमध्ये कृती आणि निर्णयाची जबाबदारी असते. जो जबाबदारी घेतो तो मोठा माणूस व्हायला सुरुवात करतो. आणि म्हणून सगळ्या वेगवेगळ्या वयोगटाचे, वेगवेगळ्या क्वालिफिकेशनचे, वेगवेगळ्या सामाजिक आर्थिक परिस्थितीचे लोक आपल्याकडे येतात.